नारायणगाव ग्रामपंचायतच्या प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली असताना आरोप प्रत्यारोप यामुळे निवडणुकीत खऱ्या अर्थाने आता रंग भरला आहे. श्री मुक्ताबाई हनुमान ग्राम विकास पॅनलच्या वतीने सरपंच पदासाठी निवडणूक रिंगणात उतरलेल्या डॉक्टर शुभदा पंकज वावळ या तीन हजार मताधिकांनी निवडून येतील, याशिवाय सर्व जागा आम्ही जिंकू असा दावा पॅनल प्रमुख संतोष नाना खैरे यांनी केलाय. याउलट नारायणगाव पूर्ववेशीचा हिशोब न दिल्याने व विरोधकांकडून मागील पाच वर्षात केलेली दहशत यामुळे विजय आमचाच होणार असा दावा पॅनल प्रमुख सुजित खैरे यांनी केला आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये युवा नेते अमित बेनके, राजश्री बोरकर, रमेश मेहत्रे, मकरंद पाटे, नामदेव खैरे, रोहिदास केदारी, डी के भुजबळ उपस्थित होते. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सुजित खैरे म्हणाले की वेशीचे बांधकाम करताना मोठ्या प्रमाणात लोकवर्गणी गोळा करण्यात आली असून आजपर्यंत बांधकामासाठी झालेल्या खर्चाचा हिशोब देण्यात आला नाही. सर्वसामान्यांच्या देणगीतून वेशीचे काम करण्यात आले असताना स्वतःच्या प्रतिष्ठानचे नाव का दिले असाही सवाल खैरे यांनी केला आहे. अमित बेनके यांनी म्हटले की नारायणगाव ग्रामपंचायतीकडून मागील पाच वर्षात ग्रामस्थांना अनेक अडचणी निर्माण केल्या गेल्या. लोकांच्या आग्रहास्तव आम्ही श्री मुक्ताई ग्रामविकास परिवर्तन पॅनल उभा केला असून आम्हीच विजय मिळवणार व परिवर्तन घडवणार असा दावा बेनके यांनी केला आहे. माजी सरपंच योगेश पाटे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये विघ्नहरचे संचालक संतोष नाना खैरे, संतोष वाजगे, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, विकास नाना तोडकरी, प्रल्हाद पाटे, राजेंद्र पाटे, संजय खैरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना संतोष नाना खैरे म्हणाले की आम्ही जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची विकास कामे नारायणगावसाठी केली आहेत. या उलट स्थानिक आमदार असून देखील त्यांनी श्री मुक्ताबाई देवस्थानसाठी भरीव योगदान दिले नसून गावात तेवढ्या प्रमाणात विकास कामे केली नाहीत. विकासाच्या मुद्द्यावर बोलायचे सोडून विरोधक हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. आमदारांनी ग्रामदैवत मुक्ताई देवस्थानला किती फंड दिला ते सांगावे. देवस्थानची कामे दोन हजार अठरा साली मंजूर झालेली असून त्यावेळी सध्याचे आमदार नव्हते. घनकचरा प्रकल्पाचा पाच कोटीचा प्रस्ताव प्रशासनाकडे दिला असून लोकप्रतिनिधींनी म्हणजेच तो आमदारांनी तो मंजूर करून आणावा. आमदार खासदारांनी नारायणगावच्या विकासासाठी काय कामे केली ते जनतेला सांगावे. यापुढे आम्हाला सार्वजनिक पार्किंग, आठवडे बाजार, शेतकरी, व्यापारी व सर्वसामान्य यांच्यासाठी विकासाची कामे करायची आहेत असेही संतोष नाना खैरे यांनी सांगितले. यावेळी माजी सरपंच योगेश पाटे यांनी आपण केलेल्या विकास कामांमुळेच आपला विजय निश्चित असून विरोधकांना सांगायला मुद्दे देखील नाही म्हणून ते वैयक्तिक पातळीवर टीका करायला लागले आहेत. आमच्या कामामुळेच जनता आमच्या पाठीशी आहे व आमचाच विजय निश्चित होणार असल्याचा दावा पाटे यांनी केला आहे. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.